अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री संत ज्ञानेश्वराशी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनिया. तुळसीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तडपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उबारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण शाही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न गाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला गंधाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी, अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगारा हे निवांत शिरसी वाया. रासाय करीसी प्रपंच दिन निशी, हरिसी न भजसी कोन्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
योग योगा विधी येणे नोये सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कडे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कडे. तपे विन दैवत दिदला विन प्राप्त, गुंजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्यविन टला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनिवनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरडती वरड, त्या कैसे निगोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वागती पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकडावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला दिली, योगिया साधिली जीवन कडा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्यांचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नैने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसे नि होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ज्ञान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्निमेढे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध पडे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी वयाची उपाधी करिसी जना. भावबडे आकडे यरविनाकडे करतडी आवडे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशी राजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जवत्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यामित हरिपाठ ज्यासी कडी काढ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप पापाचे कडप पळती पुढे. हरी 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 हा मंत्र शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरडा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी शमदमा वैरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागिली या जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा येणे दश दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्राची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृभ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिदले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सौजन्य नेने काही. तया नरा लादले वैकुंठ जोडले सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो येथे मुकला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म वाउगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतीची ठेले भ्रमर गुंतले सुमन कडिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुड गोत्र वर्जियेले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्तीचारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकची पैजाना यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सात पाच तीन दशकाचा मेढा एक तत्वी कडा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ येथे काही कष्ट न लगती. अजपा जपने उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमी येले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेहो रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुडशीड मात भजे का त्वरित भावनायुक्त.
ज्ञानदेवा ज्ञानी रामकृष्ण म्हणी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कडी काळाचा रिघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीव जंतुसी केवीकडे. ज्ञानदेवा फड नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी म्हणा, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गत जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशी जनी. ज्ञानदेवा मौन जप माड अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया झार हरिविन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्णनामी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.